नांदगाव नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक आठमधून पृथ्वीराज शिरीष पाटील यांचा दणदणीत विजय. नांदगाव नगर परिषदेची निवडणूक नुकतीच शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठमधून पृथ्वीराज शिरीष पाटील यांनी नगरसेवक पदावर विजय मिळवला आहे. त्यांच्या या विजयाने परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. पृथ्वीराज शिरीष पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यात अग्रेसर असून नागरिकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होत असतात. सर्वसामान्य जनतेशी असलेला त्यांचा थेट संपर्क आणि मदतीची तत्परता यामुळेच मतदारांनी त्यांच्यावर विश्वास टाकल्याचे बोलले जात आहे. ही निवडणूक आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आली होती. त्यांच्या प्रभावी मार्गदर्शनाखाली नांदगाव शहरातील सर्वच उमेदवारांनी विजय मिळवला असून शहरात राजकीयदृष्ट्या सकारात्मक चित्र पाहायला मिळत आहे. विजयानंतर बोलताना पृथ्वीराज शिरीष पाटील यांनी नागरिकांच्या सेवेसाठी आपण चोवीस तास तत्पर राहू, तसेच प्रभागातील मूलभूत सुविधा, विकास कामे आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला. त्यांच्या निवडीमुळे प्रभाग क्रमांक आठच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
नमस्कार, माझं नाव पृथ्वीराज शिरीष पाटील. मी प्रभाग क्रमांक आठ अ मधून निवडून आलेलो आहे नगरसेवकमधून. आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या नेतृत्वाखाली मी उमेदवारी केली व नगरसेवकपदी माझी निवड झाली व प्रभागातील ज्या सर्व लोकांनी माझ्यावर विश्वास टाकून मला बहुमताने निवडून दिले त्यांचे आभार मानतो व जे बी प्रभागातील जे काम असतील ते मी अ, पूर्ण शक्तीने व अ, जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करेल. महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त कसा रोजगार मिळेल त्याचा प्रयत्न करेल. युवकांसाठी रोजगार मेळावे वगैरे भरून त्यांना जास्तीत जास्त नोकरी लावण्याचा प्रयत्न करेल, रोजगाराची संधी मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. प्रभाग क्रमांक आठमध्ये अंडरग्राऊंड गटारींचे बी अ, काम अ, ब- प्रस्थापित राहिलेले आहे. ते पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पाणी, अ, रोड, रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट जे असेल नगरपालिकेच्या व आम्ही प्रयत्न करू. सर्व मतदारांनी मला नगरसेवक संधी दिलेली आहे तर अ, त्यांच्या सेवेसाठी मी चोवीस घंटे उपलब्ध राहील.